चार तारखेला अमरावपोषण आपलं आपण उद्या म्हणजे चार जून दोन हजार चोवीस रोजी उद्या सकाळी दहा वाजता आपण अमरावणुपोषण अंतर्वालित करणार होतो परंतु सरकारच्या काही असा दबाव आणला आहे प्रशासनावरती की त्यांनी आपल्याला परवानगी नाकारली आपण आता तीन तारीख चार तारखेला उद्या बसणार आहेत आपण जाऊ शकत नाही ते गाव सांगतो सविस्तर मी फेसबुक लाईव्हमध्ये टाकलेले सविस्तर आता तुम्ही त्याच्यावरती ऐका फक्त सगळ्यांना एवढीच विनंती चार जूनला आंतरवाडीत आपण येऊ नका चार जूनचं चा लोकेशन आपण आठ जूनला करणार आहे काही अनेक अडचण त्यात आल्या आहेत मराठ्यांच्या पोरांचं कल्याण होऊ नये म्हणून काही लोकांनी जाणीवपूर्वक सरकार मराठ्यांशी गद्दारी करून सरकारच्या बाजूने झालेली आहे त्यामुळे हे मराठ्यांचं कल्याण होऊ नये ही त्यांची भूमिका आहे म्हणून सगळ्यांना हात निय। जोडून विनंती करणारे कोणी असू द्या त्यांना कोणी बोलायचं ना ना, का ना, नाही काय नाही सगळ्यांनी शांत राहायचं आपलं ध्येय आपण आरक्षणावर ठेवायचं त्याच्यामुळं मी जास्तीचं न बोलता चार जूनला महाराष्ट्रातून जे मराठा येणार होते त्यांना हात जोडून विनंती चार जूनला आचारसंहिता आहे असं प्रशासनानं कारण सांगितल्यामुळं परवानगी त्यांनी नाकारली आपण परवानगी त्यांनी दिली का आता नाही दिली का सहा जूनला संपणार आहे असं त्यांनी सांगितलं म्हणून आठ जूनला आपण आमरण उपोषण करणार आहे आपण चार जूनला अंतरवालीकडे येऊ नये आठ जूनला आपण सगळ्यांना अंतरवालीकडे यावं हे मी हात विनंती करतो परंतु चार जूनला आता आमरण उपोषण होणार नाही आहे हे आठ जूनला होणार आहे त्यांनी परवानगी दिली तरी होणार नाही दिली तरी होणार आहे कारण मला गोळ्या जरी घातल्या तरी मी करणार आहे हे फक्त आचारसंहितेच्या नावाखाली निकालाच्या नावाखाली कायदा सुविस्तर बिघडल आणि काही जणांनी निवेदन दिलं त्याच्या नावाखाली यांनी केलेले सविस्तर मी फेसबुकला सगळ्यांच्या सगळ्या बांधवांची सविस्तर आपण सगळ्यांना ऐका फक्त कोणी निवडून आला कोणी पडला कोणाच्या मिरवणुकी जायचं नाही कोणाचे पोस्ट टाकायचे नाही शांत राहायचं मी काय चुका करतात बघायचे पण आठ जूनला मराठ्यांच्या न्यायासाठी मी पुन्हा लढायला सज्ज होणारे सरकारने आचारसंहितेचं नाव खाली खोटे गुन्हे दाखल करून आंदोलन मोडण्याचा नवीन होता आपलेच लोक काही हाताखाली धरू असं प्रयोजन कारण त्यांनी इतक्या दिवस आपल्याला नाही नोटीस आणि अचानक द्यायला लागली आपल्याला हालचाल आजार समितीचं नाव खाली करायचं होतं म्हणून सगळ्यांना विनंती चार जूनला येऊ नका हात जोडून विनंती आठ जूनला सगळ्यांनी यावं धन्यवाद देशमुख मराठी चॅनलला ला, ला, ला करा बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला